Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
हा मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र नसून शिवरायांचा महाराष्ट्र आहे. सरकारनं कितीही आडवं येण्याचा प्रयत्न केला तरी शिवजयंती धूमधडाक्यातच साजरी करणार, मरेपर्यंत साजरी करणार असल्याचं निलेश राणेंनी सरकारला ठणकावत शिवनेरीवर 144 कलम लागू करणाऱ्या सरकारला लाज वाटायला हवी असा घणाघात त्यांनी यावेळी केला.
आम्ही जसं सांगितलं होतं, दरवर्षीप्रमाणे शिवरायांची जयंती म्हणजे आमच्या दैवताची जयंती, महाराष्ट्राच्या दैवताची जयंती ही आम्ही मोठ्या उत्साहामध्ये धूमधडाक्यामध्ये साजरी करणार. आम्हाला कुठलंही सरकार थांबू शकत नाही. आज ते आम्ही धूमधडाक्यात शिवजयंती साजरी केलेली आहे. पोलिसांनी मध्ये अडचण निर्माण करायची प्रयत्न केला, पण शिवजयंतीचं महत्व काय हे कदाचित पोलिसांनाही पटलं असेल आणि म्हणून जे असंख्य शिवभक्त सिंधुदुर्ग किल्ल्यावर येऊ पाहत होते, अनेक ठिकाणी बिचारे अडकलेही असतील, पोलिसांनाही आम्ही समज दिली की आज शिवजयंती आहे, मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ही शिवजयंती आम्ही साजरी केलेली आहे आणि या शिवजयंतीला सकाळपासून मी महाराष्ट्रभर जिथे जिथे बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 200 देशांमध्ये शिवजयंती साजरी झालेली आहे. आमच्यासाठी हा फार मोठा दिवस आहे, आमच्या दैवताचा दिवस आहे. सरकारने याचा आडवं यायचं काम करायचं नाही. इथून पुढे देखील शिवजयंती अशीच उत्साहात धूमधडाक्यात साजरी होईल. या सरकारला काय पडलं नसेल, धर्माचं नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाही, पण आम्ही शिवभक्त म्हणून नेहमी मरेपर्यंत शिवजयंती उत्साहातच साजरी करणार आणि धूमधडाक्यातच साजरी करणार. लाज वाटली पाहिजे ठाकरे सरकारला. आज शिवनेरीवर 144 कलम लागू केला आहे. मुख्यमंत्री नुसतं शिवनेरी किल्ल्यावर नाही तर जुन्नर या गावामध्ये सुद्धा केलेला आहे. मोठ्या प्रमाणात जवळपास हजारोच्या संख्येने किल्ल्याच्या खाली, शिवनेरीच्या खाली शिवभक्त पोहोचलेले आहेत. हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हेलिकॉप्टरनी जातात, पण बिचारा गरीब शिवभक्त तिकडे खाली उभा आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र कधी विसरणार नाही.
पालखीला हात कोणी लावावा तर मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, वंशज छत्रपती संभाजी राजे तिकडे उभे होते पण पालखीला हात लावायला दिला नाही. महाराजांचे वंशज मागे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे हा पुढे पालखीला हात लावायला. हा महाराजांचा त्या गादीचा अपमान नाही? तुम्ही वंशजांना मागे ठेवता, स्वतः पुढे पालखी घेता. तरी पण मी आपल्या माध्यमातून सन्माननीय छत्रपती शंभू राजे, संभाजी राजे खासदार जे आहेत त्यांना सांगू इच्छितो, या सरकारच्या मागे फरफटत जाऊ नका. तुम्ही राजे आहात, तुम्ही त्या गादीचे राजे आहात, त्याचा अपमान होत म्हणून तुम्ही तुमच्या रुबाबात राहा. तुमच्या आडनावामध्ये वलय आहे, ते वलय कधी पडता कामा नाही. या सरकारच्या मागे फरफटत जाऊ नका.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.